संघ आमचा वेगळा आहे, मुस्लिम भाऊ माझ्या मतदारसंघात आहे, मराठा समाज आमच्याकडं आहे. आणि मग थोडीशी शंका वाटत होती, आमच्याही जवळच्या लोकांना वाटत होतं अशा प्रकारची रिस्क घेऊ नये, पण अंतर्मन म्हणत होतं की हे माणूस कामाचा आहे, आपल्याला एवढं मोठं मदत केलं आहे. या दोन अडीच वर्षामध्ये आपल्याला दादांनी अडीच तीन हजार कोटीचे कामं केले. कधी गेले दादाकडं आणि मी रिकाम्या हाताने आला, मला अजून तर आठवत नाही. मग याच्यापेक्षा दुसरं आपल्याला काय पाहिजे सांगा मला. मतदारसंघामध्ये एवढे मोठे कामं केले आणि दादांनी शेवटच्या टप्प्यात निर्णय घेतला की पुन्हा आपल्याला सत सत सरकारमध्ये स्थापन व्हायचे. पुन्हा मग संजय भाऊ बनसोडेला राज्यमंत्री आधी केलं, पुन्हा कॅबिनेट केले. मला वाईट वाटायचं काही कारण नाही, माझ्या मित्राला केलं. जयवंतराव पाटील साहेबांनी तीनदा पेन ठेवला, काढला, बाबासाहेब कसं करू, उदगीरमध्ये एम जी एम आरचा वाद आहे, साहेब द्या एकदा संजय बनसोडेला द्या. खूप एक लाख लोकांच्या पाया पडलेला मी साक्षीदार आहे. आणि यावेळेस संजय बनसोडे निवडून येत आहे. शेवटी राग राग मला जयवंत पाटलांनी सही करून त्याला तिकीट दिलं. मला संजय बनसोडे मंत्री झाला, संजय बनसोडे मंत्री झाला काय मी झालो काय, मला कधीच वाईट वाटलं नाही. मग तटकरे साहेब आम्ही दादा बसलो होतो, दादा किती दिवस आम्हाला गृहीत धरणार आहोत, पण बाहेर बोलायचं नसतं. बाबासाहेब बरोबर आहे, चूक झालेली आहे दादा, चूक म्हणू नका मला, पण सगळ्याच्याच अपेक्षा असतात. काळेसाहेबाची अपेक्षा आहे, आता काळेसाहेबाचाच नंबर आहे, नाही कोण म्हणलं तुम्हाला, तुम्ही ठरवा. माझ्या तर मते तुम्ही मंत्र्यापेक्षा सभापती योग्य होता तुम्ही, मला माहिती आहे ना. आता मला सांगा, या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर एवढं नियोजन झालं असतं का?
जिजाऊ ब्रिगेडचं काम करत होत्या तेव्हापासून खरं म्हणजे एक स्त्री काय करू शकते याचं उत्तम उदाहरण काय असेल तर ते वनिताताई काळे आहे. म्हणजे ही सगळी संस्था उभा करणं असेल, हे स्पार्क जे आपण ऐकतोय मगापासून सारखं, जरा नावच अवघड ठेवले रे, कुठे गेला स्पार्ट आहे का पाट आहे का काय, जरा नाव बघू दे पुढच्या वेळेस. तर हे सगळं उभं करण्यामागे म्हणजे जेव्हा जेव्हा ताई येतात तेव्हा त्यांच्या मागे संदीपानराव उभे असतात. म्हणजे खंबीर साथ सुद्धा जी पाहिजे ती खंबीर साथ सुद्धा संदीपानरावनी दिल्यामुळंच आज सुदर्शनचा आकार एवढा मोठा होण्याचं काम झालेलं आहे. आणि सगळी धडपड केवळ आणि केवळ कुणाची असेल तर ती आमच्या एका माऊलीची आहे आणि त्यांचं नाव म्हणजे वनिताताई काळे. म्हणजे आज सुद्धा काही त्यांचा स्वार्थ काहीच नाही. आता जसं आमच्या अजित भैया म्हणले, हे कुठं जाणार, काय जाणार, कुठं जाणार, दोन आमदाराला राष्ट्रवादीच्या बोलवलं कुठं जाणार. आणि बरं या वयात तर काही आदलाबदली करायचं काम काय, पोरं मोठे झाले, त्यांचं भलं झालंय, सुना आल्या, आता आराम करायचे दिवस आहेत. त्याच्यामुळे अजित भैया काळजी करू नका, त्यांनी घड्याळाकडे बघून सगळं ओळखायला असल्यामुळं, आणि पुन्हा आमची भावकी आहे, त्याच्यामुळे इकडे तिकडे जायचा काही संबंध नाही.
इतर शाळेवरती शिक्षिका होती आणि तिथून निघाल्यानंतर स्वतःची शाळा निर्माण करणे हे एक दिवास्वप्न होतं. पण अशाही परिस्थितीमध्ये एक शाळा निर्माण केली. माझे वडील संदीपान माने साहेब हे एका प्रेसच्या इतर प्रेसच्या ह्याच्यामध्ये सेवक म्हणून नोकरी त्या ठिकाणी करत होते, कर्मचारी होते. त्यांनी त्या दोघांनी अगदी शून्यातून प्रवास केला आणि हे सुदर्शन नावाचं वृक्ष आज जे की वटवृक्षामध्ये ज्याचं रूपांतर झालंय हे निर्माण केलं. आज सुदर्शन आज सुदर्शन शाळेमध्ये प्राथमिक शाळा, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक ही शाळा चालते. नुकतीच उच्च माध्यमिकमध्ये नुकतीच सायन्ससुद्धा आलेलं आहे. सायन्स ज्युनियर कॉलेज हे सुद्धा चालू झालेलं आहे. स्पार्टा जिम्नॅस्टिक याची सुरुवात दोन हजार वीस साली माझे छोटे बंधू आकाशजी माने सर यांनी केली. अतिशय म्हणजे एक जिम्नॅस्टिक हे एक वेगळं क्षेत्र होतं, म्हणजे कुटुंबातली कुटुंबाची एक पार्श्वभूमी याला कसलीही नव्हती आणि त्यांनी या क्षेत्राचा बराच अभ्यास केला होता. त्यांची खूप दिवसापासूनची इच्छा होती की लातूरमध्ये आपण असं काहीतरी वेगळं करावं, लातूरमध्ये एक खेळाडू निर्माण होतील जिम्नॅस्टिकचे, असं काहीतरी आपण मोठ्या लेवलला येऊन करावं. आणि अतिशय मेहनतीनं खूप अडचणींवर मात देऊन त्यांनी या जिम्नॅस्टिकची सुरुवात केली. अनेक जणांनी सहकार्य केलं. आमचे आदरणीय शैलेश भैया पाटील साहेब यांचं आवर्जून मला याच ठिकाणी नाव घ्यावंसं वाटतं. अनेक त्याच्या मित्रपरिवारांनी त्याला सहकार्य केलं.